नमस्कार.
नमस्ते.
अ, याचा गट पास आज झाला बघितला, आठव्या गटात बसली, तर कसा सामना झाला आज?
अगदी खुला पळा, दोन टांग्यानं गाडी मारली, चांगली गाडी पडली.
हम्म, हम्म. ड्रायव्हर कोण होता आज?
ड्रायव्हर अक्षय ही मयूर ड्रायव्हर कोरेगावचे होते.
अ, हा कोणत्या खांदी पळतोय आणि याचं नाव काय?
त्याचं नाव सोन्या, दोन्ही खांदी पोहतोय.
हां, आणि आज कोणत्या खांदी पळाला?
आज हो डाव्या खांदी पळाला, तो उजव्या खांदी पळाला.
उजव्या खांदी पळाला. तर मला हे समजलं की दुसऱ्याच्या वासराच्या प्रदर्शनात याचा नंबर पण आलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हां, हो आलाय. आपला वासरू चांगलंच आहे, चौक चांगला आहे त्याचा, शिंग चांगले आहेत, शिपूट गोंडा चांगला आहे, त्याचा बांधा चांगला आहे, नक्या चांगल्या आहेत.
हां हां हम्म, हम्म,
त्याच्यामुळं मार्गदर्शन देणारे तिथले डॉक्टर त्यांनी योग्य ती निवड केली आणि नंबर दिलेला आहे.
हम्म. नंबर दिलेला आहे. आता जसं की मला कळालं की अंगापूरमध्ये मागचं जेव्हा मैदान झालेलं त्यावेळेस पण तो गट पास झालेला, पण सेमीफायनलला मार खातोय.
हो,
तर आज कसं नियोजन करणार आहे तुम्ही सेमीफायनलसाठी आता?
सेमीफायनलचं नियोजन चाललंय आता.
हम्म,
गाडी कैची करूनच पळवायची, का तर दुसरं वासरू आहे त्याला उडी चांगली आहे, खालून निम्यापर्यंत ते चांगलं पळते, निम्यातनं ह्याला पुढं तोंडाला चांगलं पळते.
हम्म, हम्म,
त्यामुळं आज शंभर टक्के गाडी राहीलच अशी आमची आशा आहे त्याच्याकडून.
हम्म. आशा आपण ठेवलीच पाहिजे. चालेल चालेल, तुम्हाला सेमीफायनलसाठी माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद.
तर सोन्या बराच पाहिलेला हा आठव्या गटात बसलेला, तर याचं नाव काय म्हणाला तुम्ही?
बन्या, श्रीराज हार्डवेअर पालीकरांचा बन्या.
बन्या. तुमचा स्वतःच आहे का तुम्ही विकत घेतला?
हो, आपला स्वतःच आहे, स्वतः घरच्या गाईला झालेला आहे.
स्वतःच आहे. कसा तयार केलं याला तुम्ही या सामन्यासाठी म्हणा, अ, बैलगाडी क्षेत्रात येताना पण म्हणा, कसं तुम्ही तयार केलं त्याला?
लहान एक दीड वर्ष झालं की आम्ही त्याला पहिल्यांदा चाकुरीला चालवायला शिकवलं दुसऱ्या बैलावर.
हां हां
चालवायला शिकवल्यानंतर मग तुम्ही आम्ही त्याला मोकळ्या राहण्यामध्ये प्रॅक्टिस चालू केली.
हम्म,
प्रॅक्टिस चालू झाल्यानंतर परत मग हळूहळू फाटीला नेलं.
हम्म,
फाटीला नेल्यानंतर आपण फेरं वगैरे चालू केलं, पवनी चालू केलं.
हम्म,
त्याच्यानंतर मग आपण हजार माचीला पहिल्यांदा झोपलं त्याला.
हम्म.
हजार माचीला पहिल्याच मैदानात पहिल्यांदा गटपास झाला तो.
हां, तो तर आनंद खूप मोठा असणार आहे त्यावेळेस.
तो आनंद खूप मोठाच होता, म्हणजे गा असा आनंद आयुष्यात पहिल्यांदा झालेला बैलाच्या बाबतीतला.
हां हां
आणि आज तिसऱ्यांदा झोपला अंगापूरला आणि तिसऱ्या वेळेस पण तो गटपास आहे.
हां हां.
फक्त नागटांना जरा अडचण आली, तिथं काही नाही झालं.
हम्म, हम्म, हम्म. याचा खुराक वगैरे काय ठेवला तुम्ही ठेवता?
आपण त्याला आता ते विठ्ठल नानांचं खुराक आहे कारगिलचं, ते ते चालू आहे.
हम्म.
गहू गहू आहे चालू, गहू भुसा आपला. त्याच्यानंतर शिंगुळी पेंड आहे.
प्र प्रॅक्टिस दररोज घेता तुम्ही?
हो, रोज प्रॅक्टिस आहे, रोज चालवायला एक दोन किलोमीटर नेतोय आपण त्याला.
आता तुम्ही आज गटात बसलाय, पण जे गटात बसले नाही त्याला तुम्ही त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल की त्यांनी काय करायला पाहिजे?
नाही, महत्त्वाचं तर त्यांना प्रॅक्टिसची गरज आहे, प्रॅक्टिस ही दिलीच पाहिजे.
हम्म, हम्म,
बैलांच्यावर योग्य निर लक्ष ठेवलं पाहिजे, म्हणजे बैलाला योग्य खा खुराक पाहिजे, त्यांना चालवायला रोज नेणं, त्याला त्याच्या ताकदीनं जेमतेम झेपल एवढाच बैल घातला पाहिजे.
हम्म, हम्म,
मोठा बैल घालून उपयोग नाही की बैलाचं नुकसान नाही झालं पाहिजे.
हम्म,
की जर मोठा बैल घातला तर लहान वासराचं नुकसान होतं, छातीत भरणं होतं, लंगडतं होतं, अडचण येते.
हम्म.
त्यामुळं जेवढा आपल्या वासराचं स्पीड आहे किंवा रनिंग आहे त्या पद्धतीतलाच बैल वा घालून त्या बैलाला योग्य ती दिशा देण्याचं काम करावं.
तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय करता अजून?
मी एक तर शेतकरीच आहे आणि हेच करतोय, बैलांचं काम, शेती, घरचं काम वगैरे ते करतोय.
हं. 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 याचं पायऱ्याचं नियोजन कसं केलं तुम्ही आजचं?
अं, ही संकेत आमची पाहुणीच आहेत.
हं.
मग त्यांचं आणि आमची नाटकांमध्ये गाडी पडलेली तेव्हा असं एकाच गटात गाड्या लागलेली, तेव्हा तिनं बघितलेलं हे वासरू, तो म्हटलं आपण नियोजन करूया.
हं. हं.
मग त्याच्यावर आमचं नियोजन ठरलेलं आणि नियोजन परवाच ठरलं.
हं.
मग त्याच्यावर आम्ही ठरवलं गाडी पळवायचं.
हं.
मग आम्ही आमची गाडी नोंदवली आणि पळवली.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आता सेमीफायनलची पण तुमची तयारी चांगली करा तुम्ही आणि तुम्हाला आता सेमीफायनलसाठी पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
याचं नाव काय म्हणायचं?
लक्ष.
आज कोणाबर होता?
आज bakyadon निलामचा
कसा आज बाहेर अ, गटात कसा सामना झाला आज?
झालं, सुट्ट झालं.
सुट्टा झाला.
हो.
कोणत्या गटात पळाले आज?
नवव्या. आदत.
नवव्या गटात. कोणत्या खांदी पळाला आज?
डावी खांदी.
हम्म, मैदानावर जाताना असं काय विचार चालू होता का डोक्यात? कारण की अ, फाटे वगैरे बघितल्यावर काय विचार वगैरे चालू होते का आज?
नाही, काय फाटी कशी आहे काय तेवढंच.
हम्म. याच्या मागचं मैदान कुठलं होतं याचं?
ह्याच्या मागचं ह्याचं मसवडचं.
तिथे कसं पळाला?
तिथे पाहिलेला वाईट मार खाल्ला.
हम्म. थोडासा मार खाल्ला. आता सेमी फायनलसाठी कशी काय तयारी असणार तुमची?
हा. काय आता तयारी जशी गटाला होती तशी.
हम्म, हम्म. कोण म्हणला होता याच्यावर?
बाकी डॉन निनामचा.
कोण? निन्यामचा
निनाम पाडळी bakyadon.
तो होता.
हा.
त्याच्यावर आधी कधी पळालेली गाडी?
ह्याच्या आधी नाही पाहिलं.
नाही पळाली, म्हणजे पहिल्यांदाच आहे.
नाही, पहिल्यांदा पाहिलं.
पायऱ्याचं नियोजन कशा प्रकारे झालं आजचं?
पायऱ्याचं नियोजन झालं काल परवा दिवशी.
कोणी केलेलं आहे पायऱ्याचं नियोजन आजचं तुमचं?
सगळी पोरं करतात.
मला सेमीफायनलसाठी पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
म्हणायचं
रावण आहे.
आज कोणाबरोबर पाहायला?
आज सोन्या बरं पळाला.
चौथ्या गटात कसा सामना झाला आज?
चौथ्या गटात. सामना सुट्टीच गाडी पळाली.
हम्म.
गाड्या चांगली पळाली. लय दिवसाचा संघर्ष होता.
हम्म. हा,
पहिल्यांदा आज वासरानं दाखवून दिले की आज गट पास आहे.
गट पास आहे.
हम्म.
किती दिवसापासून म्हणजे मागचा गुलाल वगैरे असं झालेला का कधी?
नाही, आता सुरुवात आहे.
आता हम्म.
आदत मध्ये आपण कमी हाणलेला आहे आणि आता दुसऱ्यामध्ये अं, ला तिसरं मैदान आहे ते दुसऱ्यामध्ये गट पास आहे.
दुसऱ्यामध्ये तिसरा गट पास आहे.
हा.
आज ड्रायव्हर कोण होता?
आज अं, त्यांच्या काय ड्रायव्हर नाव? राघो, राघो इकडे. ड्रायव्हरचं नाव सांग. सूरज ड्रायव्हर.
आणि सुट्टी कोणी केली?
सुट्टी मीच केली.
हां.
पहिल्यांदाच आज अं, वासराची सुट्टी मी केली आयुष्यात आणि त्यांच्या मालकाने त्यांच्या बैलाची केली.
हां. सुट्टीचा एक्सपिरियन्स काय होता आज पहिल्यांदा?
काहीच नव्हता आज मनात धाकधूक, अं, लयच मोठा आनंद होता बी. एक क्षण असं वाटत होतं की मनात धाकधूक, आज पहिल्यांदा सुट्टी करतोय, आज सुट्टी सरी होती का नाही, मनात धाकधूक होती.
हां.
पण तरी आज पहिल्यांदा हातात सोडलं वासरू मैदानात आपण.
चांगला आहे, गट पास झाला. आता तुम्हाला आता तुम्हाला सेमीफायनलसाठी पण माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
गट पास झालाय. धन्यवाद.
कोणत्या गटात पळाली गाडी?
तिसऱ्या.
कसा सामना झाला तिसऱ्या गटात?
गाडी मोकळीच पळाली, बाकीची गाडी लागली गाडी.
नशिबाने आज गटात गटात पण बसले. आता सेमीफायनलला काय अपेक्षा, कसे म्हणजे नियोजन असणार आहे तुमचं आता?
काय गाडी राहिली होती आपलीच.
एकटीच गाडी पळत होती.
हां.
याच्यावर कोणाचा होता आज आणि पैरा?
त्याच्यावर कुठला शिरवलीचा शिरवलीचा पवन होता. पवन.
पवन होता. त्याच्यावर कसं नियोजन केलेलं तुम्ही आजचं?
नियोजन भावानेच केलेलं.
भावानंच केलेलं. तुम्हाला सेमीफायनलसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.